रवी पटवर्धन या ज्येष्ठ मराठमोळ्या अभिनेत्याचा सहा सप्टेंबर हा जन्मदिवस. रवी पटवर्धन म्हणलं की डोळ्यासमोर येतं ते एक भारदस्त असं उंचपुरं व्यक्तिमत्व, ओठावरती झुपकेदार मिशा आणि आवाजातली खास जरम, यामुळं त्यांनी ग्रामीण भागातले पाटील, पोलीस आयुक्त, न्यायाधीश किंवा मग खलनायकी पद्धतीच्या भूमिका अतिशय झोकात रंगवल्या. दीडशेहून अधिक नाटकं आणि दोनशेहून अधिक चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या. योगायोगानं त्यांच्यासोबत एका चित्रपटामध्ये मलाही अभिनय साकारायला मिळाला आणि त्यानंतर आम्ही चांगले मित्र झालो. आमच्या फोनवर छान गप्पा व्हायच्या. स्वतः स्वसंमोहनशास्त्र शिकून त्यांनी स्वतःवर तर त्याचा वापर केलाच, पण इतरही अनेक आत्मविश्वास हरवलेल्या व्यक्तींना त्यांनी उपचार केले.